सर्वपित्री अमावस्या कोणत्याही परिस्थितीत करा दही भाताचे हे उपाय. पितृ तृप्त होतील आणि आशीर्वाद देतील. चोवीस तासात घरातील वास्तुदोष, नजरबाधा, पितृदोष संपुष्टात येतील. श्री संत देव अवतारी balumama प्रसन्न. आता पितृपक्ष जो आहे तो संपलाच आहे. सर्व पितृ अमावस्या हा पितृ पंधरवड्याचा शेवटचा दिवस असतो. तुम्हाला या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा काहीच जमली नसेल तर ही एक सेवा करा आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवा. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कुलदेव कुलदेवींचा आशीर्वाद जितका महत्त्वाचा असतो तितकाच पितरांचा आशीर्वाद देखील महत्त्वाचाच असतो. पितरांमुळे आहे ते स्मरण करून आभार मानण्याचे दिवस. या कारणामुळे या दिवशी पितरांचे स्मरण केले नसेल तर, पितरांसाठी कुठलाच उपाय केला नसेल तर पितृपक्षातील या अमावस्येला हा दही भाताचा उपाय जो सांगणार आहे तो आवर्जून करा. बघा, बऱ्याच वेळेला काय होतं की खराब वेळ चालू होते. खराब वेळ चालू झाल्यामुळे सगळेच अडचणीत येतात. वाईट काळ सुरू होतो, गृहगृहस्थी बिघडून जाते, वास्तू दोष निर्माण होतो. कोणाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या मिळत नाहीत, कोणाकडून सहकार्यसुद्धा मिळत नाही. वास्तुदोष, नजरबाधा लागते, पितृदोष लागलेला असतो. मेहनत केलं तरी नशीब साथ देत नाही. घरामध्ये तुम्ही कितीही व्यवस्थित वागला तरी, व्यवस्थित बोलला तरी वादविवाद हे ठरलेलेच असतात. पती पत्नी कलह असतो, नवरा बायकोंची भांडण तंटे होतात. कितीही समजूतदारपणे वागलो तरी काहीसुद्धा ठीक होत नाही. मुलं आजारी पडतात. याचबरोबर मोठी घरातील सदस्यसुद्धा वरचेवर आजारी पडत असतात. याचबरोबर अक्षरशः पाण्यासारखा पैसा खर्च होतो. आपला पैसा कोठे जातो हेच समजत नाही. उलटसुलट अतिशय लोक टोकाच्या भूमिका घेतात. घरात भांडण तंटे पटत नाही. शिक्षण व्यवस्था कोलमडून जाते. लग्न जुळत नाहीत, जुळता जुळता तुटतात. नोकऱ्या लागत नाहीत. अचानक नोकरीत घात होतो, विश्वासघात होतो. पितृदोष लागल्यामुळेच, पितरांची सेवा न केल्यामुळेच आधीच्या पिढीपासून राहिलेल्या काही अडचणी असतात त्या दूर न केल्यामुळे पितृदोष लागलेला असतो. बघा, हे पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला आवर्जून अमावस्येच्या या दिवशी हा उपाय करायचाच आहे.
उद्याच्या अमावस्याला जर तुम्ही सर्वांनी हा उपाय केलात तर तुम्ही दर अमावस्येला देखील हा उपाय केला तरी खूपच छान. पण हा एक दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. चोवीस तासाच्या आत वास्तुदोष, नजरबाधा, पितृदोष संपुष्टात येईल आणि जीवनामध्ये असा बदल होईल की चोवीस तासामध्ये हे आपणास दिसून येईल. बघा, सर्वपित्री अमावस्या म्हटलं तर आपल्या घरचे पितृ अगोदरच्या तिथीला झाले असले तरी या दिवशी पुन्हा एकदा आपल्या पितरांसाठी नैवेद्य काढायचा असतो, कावळ्याला घास घालायचा असतो. त्याने देखील आपला पितृदोष दूर होत असतो. आपल्याला जे काही मी उपाय सांगणार आहे ते करायचेच आहेत. दिवसभरात कधी पण करू शकता. अगदीच हे उपाय तुम्ही दर अमावस्येला, दर पौर्णिमेला, दर एकादशीला केले तरी तुम्हाला प्रखर पितृदोषाच्या त्रासापासून मुक्तता होण्यास सुरुवात होते हे लक्षातच येते. हा उपाय कुठेही फिरून करायचे आहे तर ते काही उपाय, त्यासाठी आपणास दोन गोष्टी ह्या लागणार आहेत. एक म्हणजे भात आणि दुसरं म्हणजे दही. या दोन्ही गोष्टी प्रत्येकाला शक्य होतात, सहज उपलब्ध होतात. असाच गोष्टी आपल्यास पितृदोष दूर करण्यास कारणीभूत होतात हे अनेकांना ठाऊकच नाही. आज मी तुम्हाला पाच दही भाताचे उपाय सांगणार आहे. त्यापैकी तुम्ही जो सोयीचा वाटेल तो, शक्य वाटेल तो उपाय करण्यास हरकत नाही. तर सगळ्यात पहिला जो उपाय मी सांगणार आहे तो पितरांना शांतता प्रदान करण्यासाठी आहे. तुम्हाला यासाठी काय करायचं आहे तर घराच्या दक्षिण कोपऱ्यात बाहेरील बाजूस अंकणामध्ये गच्चीवर, टेरेसवर तुम्ही थोडासा दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना तुम्ही केळीच्या पानावर ठेवला तरी चालेल, वडाच्या झाडाच्या पानावर ठेवला तरी चालेल, एखाद्या पत्रावळीत ठेवला तरी चालेल किंवा डिशमध्ये ठेवला तरी चालेल. डिश फेकून द्यायची नाही तर प्रत्येक वेळेस आपण जेव्हा उपाय करणार आहे तेव्हा ही डिश आपल्याला वापरायची आहे. तर बघा, ही डिशमध्ये आपल्याला भात आणि दही एकत्र करून ठेवायचं आहे. भात शिजवलेला घेताना भातामध्ये थोडे मीठ काही घालायचे नाही, तूप घालायचे नाही. मीठभर तांदूळ घ्या आणि पाण्याने तांदूळ धुवून आणि त्यामध्ये दही भाताचा नैवेद्य तयार करायचा आहे. एका पाण्याने धुतल्यानंतर तो शिजवल्यानंतर आपल्याला दही भात एकत्र करायचे आहे आणि हा भात आपल्याला शिजवायचा आहे. खाण्यातील भात नसावा, उपायासाठी नेहमी वेगळा भात शिजवायचा आहे हे लक्षात घ्या. अशा प्रकारे नैवेद्य आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. देवाला नैवेद्य दाखवताना भरीव चौकोन करतो तसा आपणास वर्तुळ काढायचा आहे. वर्तुळावर प्लेट ठेवायची आहे, पत्रावळी ठेवायची आहे, त्याभोवती गोलाकार पाणी फिरवायचे आहे. पितरांना एका प्रकारे आमंत्रित करायचे आहे आणि नैवेद्य दाखवून मनापासून आपल्या सर्व इच्छा स्वीकार करा.
आणि आपले सर्व दोष दूर करा आणि आशीर्वाद द्या अशी प्रार्थना करायची आहे. दक्षिण दिशेकडे तोंड करून ओम पितृदेवाय नमः असा अकरा वेळा मंत्र म्हणायचा आहे. पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. आता कावळे किंवा पक्षी जे कोणी येऊन भात खातील त्यानंतर उरलेला जो भात आहे तुम्हाला तो दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे किंवा तो निर्माल्यामध्ये टाकला तरी चालेल. यानंतर दुसरा उपाय आहे तो म्हणजे एक गौरी घ्यायची आहे. छोटीशी गौरी घ्यायची, त्यावर दोन चार कापराच्या वड्या ठेवायच्या, थोडंसं तूप टाकायचं आणि ते प्रज्वलित करायचे. आता हे प्रज्वलित केल्यानंतर अशाच प्रकारचा दहीभात थोडासा त्यावर शिंपडायचा आणि ओम पितृदेवाय नमः असं म्हणायचं, जेणेकरून हा नैवेद्य त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. हा देखील खूप सोपा आणि अतिशय प्रभावी उपाय मानला जातो. तिसरा उपाय आहे जो म्हणजे आपल्या संपूर्ण गच्चीवर प्रत्येक दिशेला अशा प्रकारच्या दहीभात थोडा थोडा ठेवायचा आहे. त्यानंतर पितरांना आमंत्रित करायचे आहे आणि आपली जी काही इडापिडा आहे ती निघून जाण्याची प्रार्थना देखील करायची आहे. अतिशय सोपा आणि साधा आणि प्रत्यक्ष प्रभाव देणारा हा उपाय मानला जातो. यानंतर चौथा उपाय जो उपाय आहे त्यामध्ये आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी करायचा आहे किंवा आपल्या घरात वाईट बाधा असेल तर, प्रखर पितृदोष असेल तर दूर करण्यासाठी करायचा आहे. तर यासाठी काय करायचं आहे तर अशा प्रकारचा एक प्लेटमध्ये किंवा पत्रावळीवर किंवा नारळाची जी करवंडी असते त्यामध्ये असा दही भात ठेवायचा आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळेस तो ओवाळायचा आहे आणि त्यानंतर दही भात आपल्या एखाद्या मोकळ्या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. टाकताना एक काळजी घ्यायची, तो कोणी त्या ओलांडणार नाही अशा प्रकारे टाका. बघा, याने आपल्या घरातील सगळी नकारात्मकता दूर व्हायला मदत होते आणि हा अत्यंत नक्की प्रभावी तात्काळ प्रभाव देणारा उपाय मानला जातो. या यानंतर पाचवा जो उपाय आहे तो कोणासाठी करायचा तर तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडणारी व्यक्ती असेल, कितीही दवाखाने औषध पाणी केलं तरी बरं वाटत नसेल, एखादी व्यक्ती अगदीच चांगली होती पण अचानक तिच्यामध्ये नकारात्मकता आली असेल, करणी बाधा आली असेल, वाईट शक्ती आली असेल, तिच्यात ती विश्वात रमली असेल, अगदी तिच्यावर एका प्रकारची मरगळ आली असेल, कुठली तरी वाईट बाधा आली असेल किंवा पितृदोषाची लक्षणे तिच्यावर दिसत असतील, असे असेल तर दही भात आपण बनवायचा आहे. जसा मुख्य प्रवेशद्वारावरून ओवाळला तशाच प्रकारे त्या व्यक्तीवरून देखील ओवाळायचा आहे. समजा तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील आणि तुमचे पूर्वज जे जन्माला आलेले असतील, बघा बऱ्याच घरामध्ये एखादं लहान मूल जन्माला आलं की त्याच्या शरीरावर खून असते, तर समजावं की आपले पूर्वज आपल्या घरी पुन्हा आलेले आहेत. मग ते मुलं काय करतात, खूप त्रास देतात, चिडचिडी करतात. अशा समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर मुलावरून जरी अशा प्रकारचा दहीभात ओवाळला तरी निश्चितच पितृदोष दूर होण्यासाठी मदत होत असते.
आणि हा दहीभात ओवाळल्यानंतर आपल्या वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. दहीभाताचे हे नैवेद्य अत्यंत प्रभावी समजले जातात. दही आणि हा भात आपल्या पितृदोषांना आत्मीय तृप्त करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी असतात. याचबरोबर काळी जादू, ब्लॅक मॅजिक यासाठी देखील हे उपाय म्हणून वापरतात. यामुळे वास्तुदोष देखील दूर होतात. यामुळे मी वरील सांगितलेल्या उपायांपैकी कोणताही एखादा जरी उपाय केला तरी या सर्व पितृ अमावस्येला आपल्या सर्व समस्या चोवीस तासाच्या आत निघून जातात. चोवीस तासाच्या आत घरातील वास्तुदोष, नजरबाधा, पितृदोष संपुष्टात येतील हे मी खात्रीशीर सांगतो, कारण वर्षातून एकदाच येणारी ही अमावस्या मानली जाते. या दिवशीच पितृ पितृ पंधरवड्यामधील या पितृ सर्व पितृ अमावस्याला हा उपाय दहीभाताचा आवर्जून करा आणि आपल्या सर्व समस्यांपासून निवारण करा. आणि मला खात्री आहे माझ्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ आलेले असतात. अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर आवर्जून करा आणि आपल्या सर्व हितचिंतकांना हा व्हिडिओ आवर्जून पाठवा. आणि Mi Kolhapurkar Avadhut Pol हा यूट्यूब चॅनल पाहत राहा. जय balumama. Shri संत देव अवतारी balumama प्रसन्न, हलसिद्धनाथ प्रसन्न, स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, बजरंग बली की जय.